नमस्कार मैत्रिणींनो, Nita More YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज नवीन व्हिडिओत काय तर हे शिवजयंतीच्या दिवशी केलेली मी तयारी आहे जसं की, आणि मग तिथून आल्यानंतर आवरत होते, मग एक व्हिडिओ परत केला, कसा लुक झाला वगैरे बघायसाठी म्हणून गडबडी गडबडीत केला होता लुक, काही एवढं प्रॉपर केला नव्हता लुक. आणि मग अशा प्रकारे मी बघत होते, मला स्वतःला ऑब्झर्व करत होते कसे दिसते काय दिसते. थोडीफार चंद्रकोर वगैरे मोठी झाली मला माहिती आहे, पण जरा चालतंय थोडंफार, काय गडबडीत केलेलं म्हटल्यावरती काय, म्हणजे आधी ठरवलं नव्हतं करायचं म्हणून, नंतर मग अचानकच मनात आला चला म्हटलं करूया बघूया जाऊन. आणि बाहेर गेल्यानंतर तिथे पण मी एकटीच होते. पुढं व्हिडिओमध्ये आपण बघतोय आता जे आहे टायमॅक्सची घड्याळ यांनी घेतलेली आहे. ती घड्याळ आपल्याला पडलेली 1299 रुपयाची आणि ती घड्याळ दाखवत आहे ते बघा. आणि घड्याळ खूप छान आहे आणि पूर्णपणे चांगली आहे. नवीन जे ब्रँड आला आहे आता टाटा फॅशन म्हणून, त्याच्यावरनं घेतलेली आहे त्यांनी ती घड्याळ. आणि घड्याळ छान आहे आणि आपल्याला ती पडलेली आहे डिस्काउंट वगैरे करून काय 1795 रुपयाची घड्याळ आहे, ती आपल्याला पडली 1200 रुपयाला. कोणाला जर घ्यायची असेल तर मी नक्कीच लिंक टाकणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये पण, आणि आपल्या कम्युनिटी पोस्टला पण लिंक असणार आहे. घड्याळ अशी पूर्णपणे व्हाईट छान आहे. आणि मग आता इथून पुढं आहे हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ, हा दुसऱ्या दिवशीचा आहे.
मी येतोय मम्मी. कशी वाजवते?
माझं सगळं आवरलं आहे सकाळचं काम वगैरे, मिस्टरांचं वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर मी व्हिडिओला स्टार्ट केलं, कारण सकाळी खूप गडबड होतं एकदमच काम आणि ते आवरायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ वगैरे तेवढं काही होत नाही. तर मग मी आता मला माझं आवरून मी कुणाला आणायला जायचं आहे मला, त्यामुळं मी आवरत आहे. आणि आज आहे श्री क्षेत्र गजानन महाराज, म्हणजे शेगावचे जे गजानन महाराज आहे त्यांचे आज आहे प्रगट दिन. तर आज आपल्याला पूजा वगैरे पण करून म्हणजे तर मी आता आवरते आणि पूजेला वगैरे जाते. मला पण आता हे करायचं आहे, जसं बाहेर रांगोळी वगैरे टाकायची, उंबरठा लेपन वगैरे करायचं आहे, ते सर्व काम आवरूया. इथे मी माझं आवरून घेत आहे आधी, माझं आवरल्यानंतर मी बाकीची कामं वगैरे आवरते. आणि 12:30ला मला काजूला आणायला स्कूलला जायला लागेल, म्हणून पटपट पटपट आवरून ठेवते. म्हणजे कसं इथून लगेच मग आपलं काम आवरलं का रांगोळी वगैरे काढून झाली का तोवर त्याचा टाईम होईल आणायचा, मग त्याला आणून घ्यायचं. मग तिथून पुढं आपलं बाकी राहिलेली देवपूजा वगैरे प्रॉपर टाईममध्ये काही असं होत नाही, कारण आता मुलाची शाळा वगैरे आहे म्हटल्यानंतर तेवढं होत नाही. चला इथे बघूया आपण आता करतोय इथे.
ही सकाळी काढलेली रांगोळी, काल काढलेली रांगोळी मी फक्त झाडून घेतली आणि शिवजयंतीसाठी काल रांगोळी पण टाकली होती. तर पुढचं वगैरे पोर्च वगैरे थोडा झाडून घेतला आणि ती रांगोळी पण नाही मोडली. तर त्या रांगोळीचा यूज बघा मी काय केला. आणि ते अंधार का पडतोय सारखा, तर तो ना सेन्सरवाला लाईट असल्यामुळं सारखा ते पोर्चमध्ये अंधार होतो. आपण गेलं काही लाईट लागतो आणि आपण बाहेर निघाला का तो परत आपण तिथनं बाजूला झाला की तो लाईट बंद होतो. इथे मी ओल्या कापडाने पुसून वगैरे घेतला आहे उंबरठा आणि आता त्याच्यावरती टाकते हळदीचं लेपन, जे मी गोमूत्र आणि गुलाबजल टाकून जे भिजवलेलं आहे ते. काल मी शिवजयंतीची रांगोळी टाकली होती. मग आता आज आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी मला पोथी वगैरे पण करायची वाचायची असते दत्तगुरूंची, त्यामुळे मग हे लेपन वगैरे करते मी हळदीचं दर गुरुवारी. आणि 4 दिवस 5 दिवस ठेवते, परत मग पुसून टाकते. आणि जरी तो उंबरठा याचा नाही आहे समजा, दगडी आहे समजा एक प्रकारे, पण जी पॉझिटिव्हिटी वाटते आपल्या मनाला, आपल्या मनातनं जर आपण भावना तशी ठेवली तर आपल्याला ते पण समजेल का, आपल्याला मनाला शांतता भेटते ना, जे आपण करतोय ते बघून छान वाटतंय ना, त्यातच आपलं समाधान मानायचं. आपण राहतोय म्हटल्यानंतर काय करायचं मग, आपण ज्या घरात राहतोय आता इथे तर त्या सर्व सुखसुविधा आपल्याला भेटतीलच असं नाही ना. जोवरती आपलं स्वतःचं घर होत नाही तोवरती ते नाही होणार. पण जे आहे त्यात आपण सुखी म्हणून राहावं असं माझी अशी भावना असते. त्यामुळं मी जे मला मनाला शांतता देईल अशाच गोष्टी जास्त करून करते. त्यामुळं मग मी जरी हा उंबरठा असा आहे तरी मी याच्यावरती लेपन वगैरे करत असते आणि खूप छान वाटतं आहे. बाहेर आमच्या माझ्या पोर्चमध्ये तरी आम्ही समजा राहायला आता ह्या पोर्चमध्ये किती 3, 4, 5 असे समजा ह्या साईडला 1 BHK आहेत आणि त्या साईडला 2 BHK 2 आहेत. तर त्या 2 ताई आणि आम्ही तिघी कंटिन्यू आमचं हळदी लेपन वगैरे असतं. तर खूप छान वाटतं आहे बघायला वगैरे आणि मन प्रसन्न वाटतं आहे. वरती आल्याबरोबर ते छान वाटतं असं आणि मनाला शांती आपल्या भेटते. त्यामुळे आपण हे सर्व करत राहावं अशी मी भावना ठेवते आणि करते. ज्या दिवशी आपलं स्वतःचं घर होईल त्या दिवशी आपण पण आपला उंबरठा छान असा ते चांदीची तार वगैरे सगळं, तांब्याची तार ते सगळं टाकून आपण पण करूया. देवाला तीच प्रार्थना करूया आपलं पण लवकरात लवकर घर होऊ दे. आणि त्यासाठी तुम्हाला मला चॅनलला सपोर्ट करावा लागेल नक्कीच. मी जर यूट्यूबच्या पेमेंटमधनं घर घेऊ शकले तर खूप छान मला वाटेल. पेमेंट वगैरे छान प्रकारे चालू होईल.
आणि देवाच्या आणि तुमच्या आशीर्वादामुळे माझं पण नक्कीच घर पुण्यात होईल अशी मी आशा करते. तर अशा प्रकारे छोटंसं यावेळेस काढलं आहे आणि ते मी आत्ता घेतलं होतं. जे मधात ठसा टाकला आहे रांगोळीचा ते आता विकत घेतलं होतं मी. आता मागच्या महिन्यात किराणा भरला तेव्हा मग यातनं आणलं होतं पोंटा मार्टमधनं. आणि काल जी रांगोळी टाकली होती त्यावरती समजा भगवा झेंडा वगैरे काढला होता आणि जे शिवराय असं लिहिलं होतं मी, तर शिवराय नाव चेंज करून तिथे मी जय गजानन केलं आहे. म्हणजे आज आहे प्रगट दिन, पण शेगावच्या गजानन महाराजांचाच प्रगट दिन आहे, त्यामुळे मग आता त्याच रांगोळीवरती ते असं केलं आहे. रांगोळी काही चेंज वगैरे केलेली नाही. ते मी हळदी कुंकू दिवा धूप अगरबत्ती लावून घेतली उमरठ्याला आणि त्यानंतर दर्शन वगैरे नमस्कार वगैरे केला आणि घरात देवपूजा वगैरे आवरल्यानंतरच डायरेक्ट पुढं इथे व्हिडिओ केला. आणि मी आता इथे पूजा वगैरे झाल्यानंतर प्रसाद म्हणून खारीक ठेवली. आता मला जायचं आहे काजूला आणायला स्कूलमध्ये, त्याचा टाईम झालेला आहे. आणि तिकडून आल्यानंतर मग तिथं पोथी वगैरे वाचेल. तर आता निघाले काजूला घेऊन. तर आता इथे आले आणि काजूला वगैरे ठेवलं आणि आता व्हिडिओ चालू केला.
हात केळी घेऊ आपण.
आता आपण घेऊया केळी वगैरे जरा घरात प्रसादाला.
पैसे कोणी हातात आहे?
आणि मला फुलं पण घ्यायची होती विकत, पण ती दुकान पण उघडं नव्हतं आणि कुणाच्या शाळेचं झाड दिसलं चाफ्याचं
केळी
50 60 आहे.
तर झाला त्याला छान मस्त मरून कलरची चाफ्याची
आणि टरबूज.
40 रुपये 50.
फुलं होती, मग ते आणलं तोडून आणि थोडीशी देवाला अर्पण केलं.
टरबूज कसं दिलं मावशी?
आता घेतले केळी इथे
टरबूज
टरबूज का 25 रुपये 40 रुपये किलो आहे.
आणि केळीचा भाव सध्या चालला आहे 50
किलो आहे.
हा, कोणती द्यायची बाळा?
आणि 60 रुपये डझन.
60 वाले येते हो की 50 वाले येते?
द्या एक डझन.
कोणती द्यायची?
पिकले पिकले द्या.
हा,
हे द्या ना, हे
60 वाले येते. हा हा, ही 60 वाले आहे.
60 वाले.
हे काय आहे 50 वाले?
बरं द्या ते एक डझन.
ही देऊ का?
हा नाही.
इथं घ्यायचे 10 रुपयाचं तेवढी केळ आहे का?
काय फुलं घ्यायची होती, आता फुलं दुकान उघडं असेल का नाही काय नाही. जाऊ दे आता, एवढे सापडले तर
चार केळ आहे द्यायची का?
नाही नाही.
हा, मम्मी
थांब.
द्राक्षाची
हा द्राक्ष कसे दिले?
ती 50 आहे, वरती 40 आहे.
काय खातो?
तर आता आम्ही आलो शाळेतून, काजूचं हातपाय वगैरे धुवून झाले. आता थोडासा ज्यूस करून पितो आम्ही आणि मग कसं जरा शरीराला पण थंड वाटेल. केळी वगैरे आणल्यात तर केळी तशी खाण्यापेक्षा अशी आम्ही जास्त करून ज्यूस करून पिण्यासाठीच हे करतो. आता करते ज्यूस तिघांना थोडासा आणि मला आणखीन पोथी वाचायची आहे. आज प्रगट दिन वगैरे आहे, गजानन महाराजांचे फोटो वगैरे पूजा वगैरे झालेली आहे.
इथे लागलंय.
काय लागलंय इथे टाकले आपण 3 केळी. हे आहे गुलकंद थंडाव्यासाठी आणि हे आहे खजूर.
गेलं.
खजूर घेतला, असे बिया काढून घेतल्या आणि आपण टाकूया आता याच्यात दूध.
खजूर टाक.
लाईट पण गेली.
आता कसं बनवायचं ज्यूस?
अरे ज्यूस बनवायला ठेवून द्यायला लागेल याच्यात.
अरे मम्मी, जमलं तर हे.
हे असं जरा करून ठेवलंय. आता गेली लाईट. आता लाईट येईस तर आम्हाला वाट पाहावी लागेल लाईटची. आता लाईट आल्यानंतर हे खावं लागेल. आता चला मग काय, आता हे टाकलंय आपण सामान.
नाही प्यायला लागेल.
प्लस याच्यात तुम्ही आता जसं दालवा वगैरे टाकून नाही का ते काजू बदाम आणि ते टाकून, आज माझी ती पावडर संपलेली आहे, जरा मी चालू केलेलं आहे ज्यूस प्यायला. ते पावडर संपली, आता दालवा वगैरे आणायला लागेल आम्हाला, काजू आणि ते बदाम काजू. आणि या दिवसाचं उन्हाळ्याचं जास्त करून बदाम खाण्यापेक्षा काजू खाल्लेला परवडला. थंड बदाम जरा गरम असती ना त्यामुळं.
हे पकड तू.
तर इथे आपण हे सामान घेतलं आहे. लाईट गेलेली आहे सध्या. आता लाईट आल्यानंतर हे फिरवते आणि परत तुम्हाला एकदा दाखवते व्हिडिओत कसा झाला आहे तो ज्यूस. देवाला सध्या नैवेद्यामध्ये केळी आणि खजूर ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे एक याच्यावरती येतोय आपल्याला ग्रुपवरती आणि त्याची PDF पण येते. मग त्यातनं आपण एक ग्रंथ नाही आहे घरात तर मग आता ह्याच्यावरूनच वाचते मी सध्या तरी. मला आता ग्रंथ पण घ्यावा लागेल तो. इथे मी आता देवाला नैवेद्य वगैरे ठेवून घेतला आहे आणि बघते आहे PDF वगैरे ओपन करून घेतलेली आहे. आणि मला 2 अध्याय वाचायचे, 2 दीड 3 2 तास तर नक्कीच लागतील वाचायला. आणि तेवढ्यात लाईट पण आली होती, मग लगेच मुलांना फिरवून दिलं, कारण जेवण लगेच करणार नाही तो पण उन्हातून आल्यामुळं शाळेतनं. मग म्हटलं थोडंसं आपण पण प्यावं, म्हणजे कसं आता मला वाजतील 3 हे पग आवरेस्तवर आणि पूजा म्हणजे पूर्ण वाचून होईस्तवर 3 नक्कीच वाजतात. तिथून पुढं मग जेवण वगैरे करूत आम्ही. तर म्हणून थोडंसं केलं आणि कप कप पिऊन घेऊया थोडं. आणि मग नंतर कसं शरीराला पण जरा जपत जपत काम करावं लागतं, त्यामुळे आता असं चाललं आहे.
कसं झालं काजू?
अशा प्रकारे आमचा पोर्च दिसतोय बघा. ही आहे आता माझ्या दारातली रांगोळी आणि तेच माझ्या शेजारच्या ताईंच्या दारात रांगोळी आणि ह्या साईडला एक ताई राहतात त्यांच्या दारातली रांगोळी. तर अशा प्रकारे छान संध्याकाळी मी नैवेद्य वगैरे पण केला आहे देवाला. जे आहे की ज्वारी नव्हती, बाजरी होती, बाजरीचीच भाकर केली. मग असा होता माझा प्रगट दिनाचा दिवस आणि अशी माझी कामे वगैरे होती. आणि इथे मी काही बाकी थंबनेल जे टाकत आहे, हे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. नक्कीच चॅनलवरती जाऊन चॅनलवरती हे व्हिडिओ सर्च करा आणि बघा बघा व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये देऊन मला कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. असेच माझ्या व्हिडिओंना प्रेम देत राहा आणि व्हिडिओ बघत राहा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुमचा सपोर्ट कायम राहू द्या.